भावाच्या मुलासाठी दोन कोटीची गाडी. संतोष बांगर यांनी आपल्या भावाच्या मुलासाठी दोन कोटी रुपयांची लँड क्रुझर, टोयोटा कंपनीची लँड क्रुझर ही गाडी घेतली असल्याचं सांगितलं जात आहे. आणि या टोयोटा लँड क्रुझर या गाडीची अंदाजित किंमत ही दोन कोटी रुपयांपर्यंत असल्याचं देखील सांगितलं जात आहे. तर मंडळी, हिंगोली जिल्ह्यातले आमदार संतोष बांगर हे शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार आहेत. शिवाय एकनाथ शिंदे यांचे खंदे समर्थक आहेत आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत ते असताना आता त्यांनी आपल्या भावाच्या मुलासाठी, ज्याचं नाव गौरव श्रीराम बांगर असं आहे, याच्यासाठी दोन कोटी रुपयांची टोयोटा लँड क्रुझर ही गाडी घेतली असल्याचं सांगितलं जात आहे. संतोष बांगर हे ज्या वेळेस विधिमंडळात जातात त्यावेळेस गौरव श्रीराम बांगर हा देखील त्यांच्या समवेत या ठिकाणी बघायला मिळतो. तशा पद्धतीच्या रील्स, व्हिडिओज हे सोशल मीडियावरती त्यांनी अपलोड केलेले आहेत. संतोष बांगर यांच्या सदैव सोबत राहून ते राजकारणात, समाजकारणात त्यांचे सो सोबत कामं करतात असंही सांगितलं जात आहे. शिवाय संतोष बांगर यांच्या कार्यालयीन कामकाजामध्ये देखील त्यांच्या भावाचा मुलगा हा त्यांना मदत करत असल्याचं सांगितलं जात आहे. आणि भावाच्या मुलासाठी ही दोन कोटी रुपयांची गाडी घेतली असल्याचे काही वृत्त काही संस्थांनी दिलेले आहेत. तर मंडळी, ही लँड क्रुझर जी संतोष बांगर यांच्या भावाच्या मुलासाठी असल्याचं सांगितलं जात आहे, परंतु ही गाडी आता स्वतः संतोष बांगर हे वापरणार आहेत, ही त्यांच्या भावाच्या मुलासाठी आहे हे मात्र आणखी कन्फर्म झालेलं नाही आहे. परंतु ही गाडी जी आहे ही गाडी गौरव बांगर हे रस्त्याने फिरवत असतानाची दृश्य व्हायरल झाली आहेत. त्यांनी त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती ही व्हिडिओज अपलोड केलेली आहेत आणि या गाडीचा नंबर आणि या गाडीच्या सोबत ते या ठिकाणी बघायला मिळतात. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि Marathi Express ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.